नमस्कार मंडळी, मी स्मिता. हल्ली डॉक्टरांचे खर्च जेवणाच्या खर्चापेक्षा जास्त. कधी विचार केलात का हो तुम्ही याचा? मला परवा आमच्या सगळ्या मित्रमंडळींना एका घरी जेवायला बोलवलं होतं आणि दिवसभर आम्ही तिथे होतो आणि त्यांच्या घरातली 3 मुलं, सुना, नातवंडं सगळीजणं आमच्या दिमतीला गप्पा मारत छान बसली होती. आणि मला कळलं की त्यांच्या घरातला नियम आहे, रविवारी सुट्टीच्या दिवशी बेडरूममध्ये रात्री झोपायलाच जायचं, दिवसभर सगळ्यांनी एकत्र राहायचं, एकत्र सिनेमा पहा, एकत्र TV पहा, एकत्र खा प्या, एन्जॉय करा, पण बेडरूममध्ये जाऊन झोपणे, मी टाईम असलं काही नाही. पण त्या दिवशी आम्ही सगळे इतके आनंदित झालो की मी वर्णन करू शकत नाही. आणि ते हे कसं आपल्याला इफेक्ट करतं तुम्हीच बघून घ्या. माझ्या प्रश्नाचं उत्तर आलंय का तुमच्या लक्षात? सांगा मला.